नमस्कार. ज्या मिनिटाला, ज्या सेकंदाला तुम्ही या व्हिडिओला उघडण्यासाठी क्लिक केलंय त्या सेकंदाला हे निश्चित होऊन गेलेलं आहे की तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडलाय की या तिघांपैकी कोणाचं ऐकावं हा गोंधळ तुमच्या मनात सुद्धा पक्का आहे. खरं तर या तिघांपैकी कोणाचं ऐकावं हा प्रश्न त्यावेळेस पडतो जेव्हा आपल्यावर एखादी चांगली किंवा वाईट परिस्थिती येते आणि आपल्याला त्या परिस्थितीमध्ये काहीतरी योग्य निर्णय घ्यायचा असतो. ज्या वेळेस आपण निर्णय घेण्यासाठी या गोष्टीचा वापर करतो की मी आता कोणाचं ऐकावं, त्यावेळेस आपल्याला काहीही कळत नसतं. आपण फक्त निर्णय घेण्यासाठी तयार असतो, पण तो निर्णय आपण बुध्दी लावून करतो, आपलं मन वापरून करतो, आपलं मन जसं सांगेल तसं करतो, की तो निर्णय आपल्या अंतरात्म्यातून येत असतो, की तो निर्णय आपण त्या पद्धतीनेच लागू करतो जे आपला अंतरात्मा म्हणेल. बऱ्याच लोकांना तर माझा अंतरात्मा काय म्हणतो हे सुद्धा कळत नसतं. तर आता ह्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. कसं आहे बघा की या तिघांपैकी कुणाचं ऐकावं, या तिघांपैकी कुणाचं ऐकावं हे म्हणण्यापेक्षा आपण या तिघांच्या बाबतीत कसं त्यांना आपल्या सेवेसाठी वापरू शकतो, आपण आपल्या आयुष्याचा रिमोट आपल्या हातात कसं ठेवू शकतो हे जास्त महत्त्वाचं आहे. असं नाही होऊ शकत का की मी सांगेल तसं माझं मन मला सांगतंय, मी सांगेल तशी माझी बुध्दी मला सुचवते, मी ठरवतोय तोच माझा अंतरात्मा आहे. जो माझा अंतरात्मा मला आतून इंट्युजन्स देतोय, जो माझा अंतरात्मा मला आतून सूचना देतोय, त्या सूचनांना मी मन आणि बुध्दी या दोघांचा वापर करून पारखून घेतोय आणि मगच निर्णय घेतोय. करता सगळं येऊ शकतं, पण बऱ्याचदा आपण या तिघांच्या गोंधळात अटकून पडतो. काय होतं की एक नाण्याची दुसरी बाजू सुद्धा अशी आहे की तुम्ही या तिघांपैकी कोणाचं तरी ऐकणं आणि तुम्ही या तिघांपैकी कोणाची तरी एकाची सेवा करणं. बघा, तुम्ही ज्याची सेवा करणार आहात तो मोठा होईल, तो तुमचा मालक होईल. तुम्ही तुमच्या मनाचे लाड करा, तुम्ही तुमच्या मनाची सेवा करा, तुमचं मन म्हणेल तसं करा. मग मन काय म्हणतं, मनाला चांगलं चांगलं काही आवडत नाही, मनाला वाईट वाईट आवडतं. चांगल्या हॅबिट्स ते लागू देत नाही, वाईट हॅबिट्स त्याला लगेच आवडतात. व्यायाम करायला शरीराला त्रास होतो, मन नाही म्हणतं, पण आराम करायला झोपायला शरीराला त्रास होत नाही. मग तुमचं मन म्हणतं की हे चांगलं आहे. म्हणजे तुम्ही जर तुमच्या मनाचे लाड केले तर तुमचा मालक कोण बनेल? तुमचं मन बनेल. तुम्ही कोणाच्या अधीन राहणार? मनाच्या अधीन राहणार. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण आपल्या मनाचे लाड करतो तेव्हा तेव्हा ते मन आपला मालक बनतं. परिणामी आपला मालक स्ट्रॉंग झाल्यामुळे आपण त्याचे असे सेवक बनतो, जसं मालक आपल्याला सांगेल तसं आपण करतो. कारण सेवक हा मालकाच्या अधीन असतो, म्हणजे आपण तेच करतो जे आपलं मन आपल्याला सांगतं. दुसरी गोष्ट, जर आपण आपल्या बुद्धीला मालक बनवलं, जर आपण आपल्या बुद्धीचा विचार केला तर बघा, जे लोक सत्सद विवेक बुध्दी वापरतात, जे लोकांनी खूप ज्ञान घेतलेलं आहे, जे लोकांनी खूप पुस्तकं, ग्रंथ, भांडार खूप काही वाचलेलं आहे, जे लोक तर्क वितर्क या सगळ्या गोष्टींच्या मध्ये खूप इंटरेस्टेड असतात, रसिक असतात, पटाईत असतात, या सगळ्या लोकांचं आयुष्य बघा तुम्ही, ते त्यांचे निर्णय फक्त त्यांच्या मनाच्या अधीन राहून घेत नाही, ते त्यांच्या ज्ञानाचा पूर्ण वापर करतात, ते त्यांची सत्सद विवेक बुध्दी वापरतात. सत्सद विवेक बुध्दी म्हणजे काय? अशी चांगली बुध्दी की जी तुम्हाला चांगल्या आणि वाईटातला फरक समजवेल आणि त्याच्यातलं चांगलं तेच सुचवेल. मग ही बुध्दी वापरून ते लोक निष्कर्ष काढतात की या परिस्थितीला याच्यात माझ्यासाठी चांगलं काय आहे. म्हणजे जर तुम्ही तुमच्या बुद्धीची सेवा करत असाल, तुम्ही तुमच्या नॉलेजची सेवा करत असाल, तुम्ही तुमच्या ज्ञानाची सेवा करत असाल, तर ऑब्व्हियसली तुमचं मालक कोण बनेल? तुमची बुध्दी बनेल. आणि मग आपण जो आपला निर्णय घेणार आहोत तो आपल्या बुद्धीच्या अधीन घेणार आहोत. बघा, या सगळ्यात शेवटी जो प्रश्न उरतो तो अंतरात्म्याची. तर अंतरात्म्याची सेवा कशी करणार किंवा अंतरात्मा जो आहे तो आपल्याला या गोष्टीमध्ये कसं सुचू शकतो, या सगळ्या गोष्टींचा आपण जो इन डिटेल भाग आहे तो भगवद्गीतेचे जे आपले पुढचे श्लोक येणार आहेत किंवा पुढचे अध्याय येणार आहेत त्यांच्यात घेणार आहोत. पण त्याच्यातली एक पुसटशी कल्पना जी आहे ती आज आपण आपल्या याच्यातनं देतोय. आतापर्यंत आपण एक पहिल्या अध्यायामधले एकोणावीस श्लोक पूर्ण केलेले आहेत. आज वीस ते चोवीसावा श्लोक आहे ज्याच्यात आपण हे ठरवतोय की नेमकं कुणी कुणाचं ऐकायला पाहिजे असतं. तर श्लोक असा आहे बघा, वीस. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेले पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन, धनुष्य हातात रेडी आहे, या गोष्टींवर लक्ष ठेवा. बाण सोडण्यास सज्ज झाला, बाण सोडायला सज्ज झाला, त्याच्या अगोदर बाण धनुष्याला लावावा लागतो, प्रत्यंचा ओढावी लागते. आता फक्त बोट सोडायचा बाकी राहिलाय. युद्ध अशा टोकावर येऊन ठेपलंय की बिगुल वाजणे आणि बोट सोडणे, पहिला बाण सुटला जाईल. म्हणजे आता समोरच्याला मारूनच टाकायचं आहे, समोरच्याला जिवंत ठेवायचंच नाही आहे. त्याच्यासाठी जी मनात क्रूरता उत्पन्न झाली पाहिजे ती पण तिथं झालेली आहे. जो वीरपणा, जे स्फुरण पाहिजे ते सगळं मनात आहे. आतापर्यंत आयुष्यभरात जे काही समोरच्या व्यक्तीवर दुःख, त्रास, अन्याय, अत्याचार या गोष्टींनी जे काही मळप भरलेलं आहे ते सगळं ओकायची ही वेळ असते. आणि त्या वेळेचा शेवटचा क्षण येऊन ठेपलेला आहे की धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झालेला आहे अर्जुन.
आणि मग पुढे संजय सांगतोय, हे राजन, व्यूहरचनेतील धृतराष्ट्र पुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. अर्जुन काय म्हणाला बघा. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल. म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि त्यांच्याशी मला या भयानक भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करायचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. कोण कोणाला ऑर्डर देते? अर्जुन कृष्णाला ऑर्डर देते. The boss of universe, जो सकळ ब्रह्मांडाचा धनी आहे, जो तुमचा माझा धनी आहे, जो आपल्यापेक्षा मोठा आहे, आपला मालक आहे, त्या मालकाला ऑर्डर देतोय अर्जुन. जे मी आतापर्यंत सांगितलं याच्यामध्ये बुद्धी, मन, अहंकार आणि अंतरात्मा, आपला या शरीराचा मालक आपला अंतरात्मा आहे आणि त्या अंतरात्म्याला आपण ऑर्डर देणे की अंतरात्म्याची ऑर्डर आपल्या शरीराने स्वीकारणे, या दोघांमधला फरक इथं दिसून येतोय तुम्हाला. अर्जुन कृष्णाला ऑर्डर देतोय. पुढचं, धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला आनंदी करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला, दुर्बुद्ध त्याला अक्कल नाही, त्याला बुद्धी नाही, साध्या भाषेत ही सुसंस्कृत भाषेतली शिवी झाली. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला आनंदी करण्याची इच्छा, येथे त्याला खुश करायला जे जमलेत ना, एकदा मला त्यांना पाहू दे, म्हणजे मी त्यांना मारायला मोकळा, कारण आता थांबण्याची वेळ नाहीये, आता माझा बाण चढवला गेलाय. पुढचं आहे, संजय म्हणाला, हे भरतवंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. आणि शेवटचं आहे की या गोष्टीमध्ये अर्जुनाने ऑर्डर देणे आणि कृष्णाने ती ऑर्डर पाळणे. बघा काय झालंय की या सगळ्या गोष्टीमध्ये काही मानसिकता आपल्याला सहज सापडते आहे. पहिली गोष्ट, जिथं अर्जुनाने श्रीकृष्णाला न ऑर्डर देता, ए बाबा हे सगळं तुझ्या अधीन करून दिलंय, हे सगळं आता तू ठरव, तू सांग जिथं गाडी नेशील तिथं, तू रथ जिथं नेला मी तिथं लढेल, तू सारथी आहेस, तू जिकडं नेशील तिकडं, हे पाहिजे होतं. पण त्याऐवजी अर्जुन कृष्णाला सांगतोय, तू मला इथं घेऊन चल, तू मला तिथं घेऊन चल, तू मला तिथं घेऊन चल. याचा अर्थ त्याचा कृष्णावर पूर्ण विश्वास दिसत नाही, तो ठरवतोय त्याला काय करायचंय.
युद्ध सुरू होतंय, बिगुल वाजणार आहे, बस आता तू लढायला सुरुवात कर, जिकडे हवं तिकडे श्रीकृष्ण तुला नेईल आणि तू त्या त्या ठिकाणी लढायचं होतंस, पण त्याच्या विरुद्ध तू केलंयस. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता याच्यातलं ज्या काही मानसिकता आहेत त्या पहिल्या मी काढून देतो, कारण याचा पुढे आपल्याला खूप कामाचा भाग आहे. कारण आत्ताच्या मिनिटाला खरी शारीरिक मानसिक हालचाली काय चालल्या त्या महत्वाच्या आहेत आपल्याला. पहिली गोष्ट, अर्जुन कंप्लीट रेडी आहे फायटिंगसाठी. शेवटचा सेकंड आहे, पूर्ण सपोर्ट त्याच्याजवळ आहे. आणि शेवटच्या क्षणीच खरी कसोटी असते की आता जे तुम्ही करणार आहात तेव्हा तुम्ही कुणाचं ऐकणार आहात. तुम्ही तुमच्या बुद्धीचं ऐकणार, तुम्ही तुमच्या मनाचं ऐकणार की आता तुम्ही तुमच्या अंतरात्म्याचं ऐकणार. प्रत्येक संकटाच्या वेळेस, प्रत्येक आनंदाच्या वेळेस जेव्हा निर्णय घ्यायचा असतो त्या निर्णयाच्या वेळेस शेवटची तीच खरी कसोटी की या तिघांपैकी तुम्ही कोणाचं ऐकणार आहात. पुढची एक मानसिकता अशी निघते की अर्जुनाची सर्व तयारी झालेली आहे. बघा, अग्निरथ त्याला सूर्यांनी दिलेला आहे, ज्या रथातून युद्ध हरत नाही. त्याच्या पताकावर हनुमंताचं चित्र आहे, म्हणजे हनुमंताची प्रतिमा आहे. गा स्वतः तुमचा रथ कोण चालवतोय तर या जगाचा मालक चालवतोय. तोच कृष्ण आहे, तोच राम आहे. जिथं राम आहे तिथं कृष्ण सीता आहे, जिथं सीता आहे राम आहे, तिथं हनुमंत आहे. आता अर्जुनाच्या रथाला सगळीकडून सपोर्ट आहे. अर्जुनाच्या पाठीमागे आता कृष्ण आहे, तोच राम आहे. जिथं राम आहे तिथं इनडायरेक्टली सीता आहेच, हनुमंत आहे, अग्निरथ आहे. तुमच्याकडे सगळा सपोर्ट आहे. आता तुमची जिंकण्याची चान्सेस जास्त आहेत. फक्त काही गोष्टी महत्वाच्या राहतील. पहिली गोष्ट, जिंकण्याचे चान्सेस असतील पण तुम्ही स्वतःवर डाऊट नाही केला पाहिजे. तुम्ही तुमच्या मनाची बळकटी ढासळू नाही दिली पाहिजे. तुम्ही कुठेही भावूक नाही झाले पाहिजे. जोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत तुमचं फक्त लक्ष कशावर पाहिजे, ध्येयावर पाहिजे. तर इथं सगळी काही सपोर्टिव्ह सिस्टीम अर्जुनाच्या सोबत आहे. आता या ठिकाणी त्याला जिंकायचं एवढा एकच गोष्ट होती. पुढचा विषय असा आहे की एकवीस ते बावीस मध्ये आपण कुणाचं ऐकावं, इथं बघा त्याने ऑर्डर दिलेली अर्जुनाने. मग आता आपण ठरवायचं की आपल्या आयुष्याचा रथ कोण चालवेल. कृष्णाने आपला रथ चालवला पाहिजे, धडधडीत दिसतोय, मग जिकडे तो नेईल तिकडं आपण जायला पाहिजे, धडधडीत दिसतोय, त्याच्यावर आपला पूर्ण विश्वास पाहिजे. पण अर्जुनाने तसं नाही केलं. मन आणि बुद्धीचं जर का आपण ऐकणार असू तर आपला अंतरात्मा आपला रथ चालवणार नाही, मन आणि बुध्दी आपला रथ चालवेल. अर्जुनाने मन आणि बुद्धीचं ऐकल्याने त्याने कृष्णाचं ऐकलं नाही. परिणामी असं होतंय की कृष्ण त्याचा विटनेस राहील. कृष्ण आता फक्त पुरावा राहील की तू काय चांगलं केलंय, काय वाईट केलंय. पुढचं, याच्यामध्ये एक झाला तुमचा अर्जुन, दुसरा झाला दुर्योधन. बघा, दुर्योधनलाच आपण इगो म्हटलेला आहे, म्हणजे मनाचा जो अहंकार आहे. आता मन किंवा अहंकार जर तुमचा रथ चालवणार असेल तर मग तर तुमचं अजून वाईट काम आहे. पहिली गोष्ट की तो जर तुमचा रथ चालवणार असेल तर तो कुठलाही निर्णय घेताना आधी तो स्वतःचंच प्लेजर पाहिल. म्हणजे तुम्ही तुमचं सुख, तुमची भीती, तुमचा अहंकार, तुमचा अत्यानंद या सगळ्यांच्या अधीन राहून गर्व पहिले मोठा होईल आणि तो त्याच्यात निर्णय घेईल. Ninety nine point ninety nine percent ते निर्णय चुकण्याचे चान्सेस जास्त राहतील. पुढचं, जर अर्जुन किंवा बुध्दी तुमचा रथ चालवत असेल तर तुम्ही तर्क आणि विवेकाच्या याच्यात अटकणार. तर्क आणि विवेकाच्या याच्यात अटकल्याने काय होईल की तुम्ही निर्णय तुमच्या नॉलेजला अनुसरून तर घेणार, पण तिथं अंतरात्म्याचा लॅक राहील. तुम्ही परिस्थितीचा अंदाज घेणार, त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घेणार. इथंही अर्जुन तेच करतोय, पण मन आणि अहंकार जेव्हा रथ चालवतो तेव्हा मागे सांगितल्याप्रमाणे अंदाज चुकतो. किमान बुद्धीचा आणि विवेकाचा जर विषय राहील तर तो तर्कवितर्काने अंदाज तरी घेईल की मला लढायचं कोणाशी. अर्जुन अंदाज तरी घेतोय, अर्जुन म्हणजे बुध्दी, तो अंदाज तरी घेतोय. पण दुर्योधनाला जर तुम्ही त्या जागेवर उभं केलं, तुमच्या अहंकाराला जर त्या जागी उभं केलं तर तो तुमच्या परिस्थितीचा अंदाज घेणार नाही. त्याला काही घेणं देणं नाहीये तुमची परिस्थिती कशी आहे. त्याला फक्त एकच कळतंय की तो कशाने मोठा होणार आहे. आणि जेव्हा जेव्हा आपण मनाच्या आणि अहंकाराच्या अधीन जाऊन आपला निर्णय घेतो, त्या निर्णयानंतर जे फळ येतं ते फळ आपण आपण स्वीकारत नाही, आपण देवाला दोष देतो. मग माझंच असं का झालं, देवा तुला एक असं का केलंस, माझ्या बाबतीतच असं का झालं, तर या सगळ्या गोष्टी तिथे येत आहेत. पुढचं आहे की पुढच्या एका श्लोकात चोवीसाव्यामध्ये ऋषिकेश शब्द आलेला आहे. ऋषिकेश मीन्स काय, the owner of all senses, तुमच्या सर्व इंद्रियांचा मालक आहे तो. तर ते कसं आहे, पुन्हा तेच चक्र येते की आत्मा, मन, मन विचार, विचार मेंदू, मेंदू तुमचे सेन्सेस, सेन्सेस मधून तुमची ॲक्शन. म्हणजे तुम्ही सगळं काही जे आहे ते आत्म्यापासून सुरू होणार आणि तुमच्या ॲक्शनवर ते जाणार. म्हणजे जो माझा आत्मा म्हणेल ती माझी ॲक्शन घडेल. हे एक चक्र पूर्ण विज्ञानाच्या दृष्टीने सुद्धा कन्फर्म आहे. याच्यात आपण आपल्या आत्म्याला फॉलो केलं पाहिजे, त्याची सेवा केली पाहिजे, त्याला मोठं केलं पाहिजे, त्याचं ऐकलं पाहिजे. हे सगळं तिथून येतंय. ऋषिकेश कृष्णाला सांगून संबोधित केलेलं आहे. म्हणजे जर कृष्ण जर चालवत असेल रथ तर ती ॲक्शन अशी राहील, जर अंतरात्मा जर ठरवेल तर ती ॲक्शन अशी राहील. अंतरात्मा बाजूला झाला, उरलेले ॲक्शन ह्या मन, बुध्दी आणि अहंकाराच्या अधीन राहतील. पुढचं, तेवीस मध्ये अर्जुन म्हणतोय दुर्बुद्ध. दुर्बुद्ध म्हणजे काय, तर साध्या भाषेत ही सुसंस्कृत भाषेतली शिवी झाली. धनुष्याला बाण लावला गेलाय, ताणला गेलाय धनुष्य, बाण सोडायला सज्ज झालाय, अंदाजही घेतोय की मला कोणकोणाशी लढायचंय, म्हणजे मी यांना एकेकाला निवडून मारायला आता मोकळा, त्याला साथ कोण देतंय. हे सगळं जे आहे हे प्रेमाने चाललंय का? नाही, हे द्वेषाने चाललंय, हे द्वेषाने चाललंय. आणि आत्ता शेवटचा क्षण आलाय, या शेवटच्या क्षणी तुमच्यात प्रेमाचे, व्याकुळतेचे, सहानुभूतीचे हावभाव येऊच शकत नाही. कॉलर पकडली गेलेली आहे, हात उचलला गेलेला आहे, फक्त मारायचा राहिलाय, आणि त्या सेकंदाला लगेच त्याच्यावर प्रेम, लगेच त्याच्यावर व्याकुळता येऊ शकत नाही. हे मी आत्ताच का सांगून ठेवतोय, कारण याचा भाग पुढच्या एपिसोडला येणार आहे. पुढचं, अर्जुनाला गुडाकेश म्हटलंय आणि कृष्णाला ऋषिकेश म्हटलंय. गुडाकेश म्हणजे काय? झोपेवर नियंत्रण मिळवलेला. बघा, तुम्ही ध्यान धारणेने, मेडिटेशनने तुम्ही स्वतःच्या इंद्रियांवर कंट्रोल करू शकता. तुम्ही तुमची बुद्धी वापरून तुमचं मेडिटेशनने मनाला कंट्रोल करून सुद्धा, मनालाच गाईड करून सुद्धा तुम्ही तुमच्या मनावर ताबा मिळवून बऱ्याचशा गोष्टींवर ताबा मिळवतात, जो अर्जुनाने झोपेवर मिळवलाय. म्हणजे मेडिटेशनने तुम्ही काही ॲक्शन्स करू शकतात, पण ॲक्शन कंप्लीट होण्यासाठी ॲक्टिव्हिटीचीच गरज आहे. फक्त बसल्या जागी मेडिटेशन करून तुम्ही कुठलेही काम करू शकत नाही, तुम्ही कुठलीही परिस्थिती बदलू शकत नाही. ती बदलण्यासाठी तुम्हाला कृतीची जोड द्यावीच लागते. पुढचं, कृष्णाला तुम्ही ऋषिकेश म्हटलं, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, पण त्याच्यात अजून एक आतला गाभा असा निघतोय की जो कृष्ण आहे, जो ऋषिकेश आहे, तो सोल आहे. त्याला कळतं की सगळ्या सेन्सेसला काय हवंय, त्या सगळ्या इंद्रियांना काय पाहिजे. तो ओळखतो की तुमच्या मनाची इच्छा काय आहे, तुमच्या सेन्सेसची इच्छा काय, मग त्यांना काय आवडतंय, काय नाही आवडतंय, आणि त्याच्यात जे आवडतंय ते योग्य आहे की अयोग्य आहे, हे सगळ्यांची व्याख्या एकत्र करून जेव्हा तुम्ही त्याला ॲज अ कंट्रोलर बसवणार तेव्हा तिथं आपल्याला म्हणता येईल की तो ऋषिकेश आहे. तुमचा अंतरात्मा जेव्हा तुमच्या मनाला काय हवंय काय नकोय, तुमची इंद्रिय कसे स्वतःचे लाड पुरवण्याचा प्रयत्न करताय, हे सगळं जेव्हा आपण ओळखू, ते ओळखून आपण त्याच्यातला चांगल्या वाईटाचा फरक करू आपली बुद्धी वापरून, या सगळ्या गोष्टी एकत्रित करून बुद्धी, तो फरक, तो विवेक, ते इंद्रिय, ते इंद्रियांवरचा कंट्रोल, ते मन, ते मनावरचा कंट्रोल, हे सगळं एकत्र करणारा जो मालक ठरेल तो कोण ठरेल? ऋषिकेश ठरेल. तोच तुमच्या इंद्रियांचा मालक ठरेल. आणि कृष्ण ही इंद्रियांचे मालक आहेत. आपला अंतरात्मा ही आपल्या इंद्रियांचा, आपल्या मनाचा मालक आहे. त्याला ओळखणं आपली गरज आहे. आपण हळूहळू गीता जशी उलगडत जाऊ, आपण त्याला ओळखण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
शेवटी एवढंच सांगतो की सेन्सेसला आणि मनाला चांगलं आवडत नाही, वाईट ते आवडतं आणि वाईट लवकर आवडतं, चांगलं लवकर आवडत नाही. ह्या सगळ्यांवर कंट्रोल ठेवण्याची गरज आहे. हळूहळू आपण स्टेप बाय स्टेप तो कंट्रोल ठेवू आणि तेव्हाच आपला अंतरात्मा आनंदी राहील, जेव्हा मेंदू, विवेक, कंट्रोल सेन्सेस, कंट्रोल माइंड हे सगळं एका रेषेत अलाईन राहील. अपेक्षा करतो माझ्या आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला हे नक्की कळलंय की आपला खरा कंट्रोलर कोण आहे, आपण कोणाचं ऐकावं आणि आपण कोणाच्या अधीन असावं. आजपासून आपण एक स्टेप बाय स्टेप प्रयत्न करू की आपण आपल्या अंतरात्म्याचा ऐकण्याचा प्रयत्न करू. फक्त मनाच्या आहारी, फक्त बुद्धीच्या आहारी जाऊन आपण परिस्थितीचा निर्णय घेऊ नये, एवढीच माझं म्हणणं आहे. माझा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.